डॉक्टर suresh chavhanke यांनी देशात वाढत असलेली जी जनसंख्या आहे, जी घुसपेट आहेत, जे अवैध पद्धतीने भारतामध्ये जी घुसपेट सुरू आहे, तर त्याच्यावरती डॉक्टर suresh chavhanke यांनी एक अभियान सुरू केलेलं आहे. आणि ते अभियान म्हणजे जे घुसपेटिये ह्या देशामध्ये आलेले आहेत त्या सगळ्यांची नसबंदी करा. तर या संदर्भामध्ये वेगवेगळ्या संघटनांची प्रतिक्रिया आज यायला लागल्यात. आपल्यासोबत आहेत हिंदू जनजागृती समितीचे रमेश शिंदेजी. रमेशजी नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर suresh chavhankeni हे जे अभियान सुरू केलेलं आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम तर ह्या अभियानाचं मी स्वागत करतो. याचं कारण की भारतामध्ये नसबंदीचा जो हा निर्णयाच्या संदर्भात त्यांनी सांगितलंय, आपल्याला लक्षात असेल की एमर्जन्सी म्हणजे आपत्काळाच्या संदर्भात त्या काळामध्ये संजय गांधी यांनी अशा प्रकारे लोकसंख्या जनसंख्या वृद्धीच्या संदर्भात त्यांनी अशा प्रकारची मोहीम चालू केली होती जबरदस्ती नसबंदीची. तिथे ते भारतीय नागरिकांवरती जर करत होते तर हे तर अवैध घुसपैठी आहेत आणि म्हणून हे जे अवैध घुसपैठी आहेत जे भारतामध्ये घुसखोरी करून राहत आहेत, तर आज त्यांचं कैवार घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये अनेक याचिका घातल्या जातात आणि त्यांना भारतामध्ये थांबवलं जातं. या काळात जी मुलं त्यांची जन्माला येतात ते भारताचे नागरिक बनतात आणि म्हणून हा भारताच्या पुढचा एक फार मोठा प्रश्न आहे. तेव्हा ह्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की डॉक्टर suresh chavhanke यांनी जे हे अभियान चालू केले ते भारताच्या ह्या देशाच्या नागरिकांच्या हिताचं आहे. आज चायनामध्ये जरी बघितलं तरी सुद्धा उईघुर मुसलमानांच्या वरती त्यांनी त्या ठिकाणी जनसंख्या त्यांची अवैधरित्या थांबवण्यासाठी अशाच प्रकारचे नसबंदीचा उपाय काढलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारची जी मोहीम आहे तर ही अतिशय उपयुक्त आहे आणि हिंदू जनजागृती समितीचा या suresh chavhanke यांच्या अभियानाला पूर्ण पाठिंबा आहे.
तर हे होते रमेशजी, ज्यांनी परखड मत आपलं सुदर्शनवरती मांडलेलं आहे. तुम्ही आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि डॉक्टर suresh chavhanke यांनी जे अभियान हातामध्ये घेतलेलं आहे त्या अभियानाला पुढे न्या. नमस्कार.